शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. दहा ते पंधरा जुलै दरम्यान हवामान खात्याने राज्यात भयंकर ढगफुटी पावसाचा इशारा दिला आहे. सध्या महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र हा पाऊस काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तर राज्यात पुन्हा एकदा मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला दहा ते पंधरा जुलैच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश नद्या नाल्यांना पूर देखील आलेले पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊत या दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी, पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तो म्हणजे दहा ते पंधरा जुलैच्या मध्ये भयंकर पाऊस आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मोठा जोरदार पाऊस दहा ते पंधरा जुलैच्या मध्ये होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहायचं झाले तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज आणि उद्या देखील पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र दहा ते पंधरा जुलैच्या मध्ये या भागांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस राज्यातील बहुतांश भागांमध्ये या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासात देखील झालेला पाहायला मिळेल. मात्र दहा ते पंधरा जुलै दरम्यान पावसाचा जोर पुन्हा एकदा या भागांमध्ये वाढणार आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायचं झाले तर राज्यामध्ये एकंदरीत पंचवीस जुलैपर्यंत आता चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. दर एक दिवसाआड करून महाराष्ट्रामध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.